छत्रपती संभाजीनगर शहरात झळकले I love Mahadev banner. Navratri सारख्या पवित्र उत्सवात दुसऱ्या समाजाच्या काही लोकांनी हिंदूंना डिवचण्याचे बॅनर लावले. हिंदुस्थानात प्रत्येक वेळेस हिंदू आणि हिंदू सणांना टार्गेट केलं जातं, हे खपवून घेतलं जाणार नाही. आमचं महादेवावर प्रेम व श्रद्धा असल्यामुळे आम्ही संपूर्ण छत्रपती संभाजीनगर इथं I love Mahadev असे बॅनर लावलेत. कोणत्या समाजाचं मन दुखण्याचा आमचा उद्देश नाही. आम्हाला आमच्या देवाबद्दल, समाजाबद्दल अभिमान आहे.
उद्दिष्ट एवढाच आहे की आत्ताच आपण पाहिलं असेल, मागच्या काळात श्रावणाचा महिना झाला, हिंदू सणांचा हा महिना आहे. हे दिवस हे हिंदू सणांचे आहेत. नवरात्रसारखा पवित्र उत्सव या ठिकाणी चालू आहे. काही समाजांनी, काही दुसऱ्या समाजांच्या वतीने हिंदू समाजाला डिवचण्यासाठी काही विविध प्रकारचे बॅनर लावण्यात आले, त्यांचा मी या ठिकाणी उल्लेख करणार नाही. पण हे हिंदुस्थान आहे आणि इथं फक्त प्रेम हे महादेवावर असू शकतं. हे हे महादेवाचं स्थान आहे. त्यामुळे आम्ही हिंदुत्वाचा पुरस्कार करण्यासाठी या ठिकाणी I love Mahadev असे बॅनर आम्ही लावले. आम्ही मी एक महादेवाचा कट्टर भक्त आहे आणि आज सोमवार असल्यामुळं महादेवावर माझं प्रेम आहे, म्हणून संभाजीनगर शहरामध्ये मी या ठिकाणी I love Mahadev असे बॅनर लावले आहे. आणि येणाऱ्या काळात निश्चितपणे हिंदुत्वाचं काम करण्यासाठी आम्ही अग्रेसर राहू. त्या बाबतीत कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज आम्ही करणार नाही. धन्यवाद. हे आम्ही या आज चार ठिक आज आत्ता या करंट सिच्युएशनमध्ये पाच ते सहा ठिकाणी लागलेले आहेत, पण अजून दहा स्पॉट आम्ही लावायच्या तयारीत आहोत. आम्ही शहरातले चांगले स्पॉट असे शोधत आहोत की ज्या ठिकाणी आम्हाला हे बॅनर लावता येतील आणि जास्तीत जास्त करून हिंदुत्वाचं हिंदुत्वाची ताकद आणि हिंदुत्वासाठी काम करणाऱ्या लोकांची संख्या त्या भावनेतून वाढेल अशी ही संकल्पना डोक्यात ठेवून आम्ही स्पॉट आयडेंटिफाय करून तिथं बॅनर लावतो. आम्ही निश्चितपणे दुसऱ्या कोणत्या समाजाला डिवचण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला नाही. आम्ही फक्त आमच्या देवावरचं प्रेम त्या बॅनरमधून दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की कोणत्या समाजाला या समाजाला आम्ही या ठिकाणी डिवचण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे असं काही होईल असं निश्चितपणे आमची मानसिकता तशी काहीच नाही. आम्ही स्वतःचं काम चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतो. कोणालाही डिवचण्यासाठी किंवा कुठलं शहराचं वातावरण खराब व्हावं यासाठी आम्ही हे प्रयत्न करत नाही आहोत.
काय नाव?
काय म्हणजे माझं नाव तेजस व्यवहारे.
नाव काय?